नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय पदभरती 2025-26 या अनुषंगाने फॉर्म भरत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे की चारित्र्य प्रमाणपत्राबद्दल त्यांच्या बरेच अनेक प्रश्न आहेत. या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या अनुषंगाने क्लर्क या पदासाठी आणि शिपाई या पदासाठी आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे. क्लर्क या पदासाठी 499 रुपये फी आहे फक्त आणि शिपाई पदासाठी 99 रुपये फी आहे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा. Infinity Spardha Pariksha Academy चा ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच नक्की जॉईन करा. मूळ मुद्द्याकडे जाऊया. एका पदासाठी किती प्रमाणपत्र लागतील, प्रमाणपत्रावर तारीख कोणती टाकावी, सही कोणाकडून घ्यावी आणि फॉर्म भरताना प्रमाणपत्र पाहिजे का, या चार अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, सुरुवातीच्या दोन प्रश्नांची उत्तर आपल्याला जाहिरातीमध्ये दिसून येतात. जाहिरातीमध्ये बघा, जाहीर एक मुद्दा तुम्हाला स्पष्ट उल्लेख केलेला आहे. जाहिरात प्रसिद्धी नंतरची तारीख असलेली दोन प्रतिष्ठित व्यक्तींची दिलेली चारित्र्य संपन्नतेविषयीची प्रमाणपत्र. ओके, आता याच्यात दोन मुद्दे क्लिअर होतात. किती प्रमाणपत्र लागणार आहेत तुम्हाला? एका पदासाठी तुम्हाला दोन चारित्र्य प्रमाणपत्र लागणार आहेत, लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, कधीची लागणार आहेत? तर जाहिरात प्रसिद्धी नंतरची तारीख, ते ज्या साधारणतः 9 किंवा 10 डिसेंबरला जाहिरात आली आहे, 15 डिसेंबर पासून फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि 5 जानेवारी शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची. तर तुम्हाला 9 डिसेंबर नंतरची तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्रावर तिथे तारीख असणं गरजेचं आहे, जाहिरातीनंतरची. ओके, आणि तुम्ही ज्या दिवशी फॉर्म भरणार आहात त्या तारखेच्या आतली पाहिजे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा. आता याच्यामध्ये सही कोणाकडून घ्यावी? ओके, तर इथे स्पष्ट म्हटलेले कोणत्याही दोन प्रतिष्ठित व्यक्तींचे. प्रतिष्ठित म्हणजे काय, तर गावातल्या तुमच्या कोणत्याही नोकरदार वर्ग असेल, सरकारी वकील असेल, शिक्षक असेल, मुख्याध्यापक असेल किंवा कोणत्याही प्रतिष्ठित व्यक्ती चालणार आहे. फक्त अट आहे की तुमच्या रक्ताचे नातेवाईक नसावे. ओके, लक्षात घ्या. मग तुम्ही कोणत्याही दोन प्रतिष्ठित व्यक्तींची तुम्ही सही ते घेऊ शकता. शेवटचा मुद्दा, फॉर्म भरताना प्रमाणपत्र पाहिजे का? होय, लागणार आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार त्यावेळेस कोणत्या दोन प्रतिष्ठित व्यक्तींची तुम्ही प्रमाणपत्र घेतलेली आहेत त्यांची नावं तुम्हाला तिथे फिल करायची आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.